नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो.
हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. काय झालं भावा बहिणीनो? तुमच्या पूनम ताईचं काही येडीवच नाही तर राव.
येते येते येते.
कवा?
हां.
कवा?
चालत.
चालत यायचं तर मी म्हणलं एसटीला बसून यायचं.
हां. नाही नाही, चालत येते, चालत येते. दाजीला सुट्टी आहे बघा, सुट्टी नाही.
स्लॅक आहे चाललंय दाजीच्या कामाचं.
हा.
जरा काय झालंय, कांदा जरा कांदा वावरातलं कांदा आता उपटून काढलं, संपलं आता.
संपलं, फायनल झालं कांदा. त्याच्यामुळं कसं आहे, मार्केटला कांदा संपल्यामुळं मार्केटला कांदाच येत नाही. आणि मग निवळ जाऊन आपलं काय पेट्रोलला खर्च, म्हणजे पेट्रोलला पैसे घालण्यापेक्षा आणि तिथं हॉटेलमध्ये खर्च करण्यापेक्षा आपलं दुसरीकडे कुठंतरी काम बघितलेलं बरं. आता कसं आहे, सीझन चालू होईन बरं का, पण त्याला जवळजवळ 1-1.5 महिना टाईम आहे गावरान कांद्याचा.
कांदा निघूस तर आता टाइम लागल.
हा, त्याच्यामुळं आपल्याला 1-1.5 महिना कुठंतरी दाजी आपला उद्योग काम बघणार आहे. पण तुम्हाला सध्याच्याला तर दाजी घरी दिसणारच आहे. होतं जोपर्यंत काम तोपर्यंत.
तर दाजी एक दिवस पण घरी नाही राहिला हो.
हां, घरी राहिलो नाही अजिबात.
आता काय भांडणाचं प्रमाण वाढतंय का काय कोणास ठाऊक.
काय त्याला.
पैसा आता यायचं बंद व्हायला लागलं ना, <laughs> त्याच्यामुळं दाजी कुंड.
हा. हम्म.
हा, आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पैसा दिला तरच गोड बोलती ही पुणे नवऱ्याला. होय, मग मला तर दिसून यायला लागलंय की आता भांडण वाढतंय का काय कोणास ठाऊक.
काय होईन ते होईन, आता त्याचा काय विचार करायचा. हो, पण नाही, आता दाजीला कसं आहे, घरी नाही राहणार दाजी, कुठं ना कुठं आपलं बघायचा उद्योग. घरी बसून जमणार नाही. आजच घरी तर दाजीला कसं आहे, करमाना घरी, खरं सांगायची परिस्थिती. त्याच्यामुळं आपलं कुठंतरी काम.
एकदा कामाची सवय लागली म्हणजे.
हां, आणि ते कसं आहे, आता सवय लागली होती कामात, रोजच आपलं काम, रोज आपलं काम, त्याच्यामुळं ते घरी नको वाटायचं. पण चला, काय असं काय दिवस तसं काय दिवस, सगळं सारखं दिवस नसत्यात. हं? होय.
सिक्के के दो पहलू है, एक और सुख और एक और दुख. जीवनात चांगली आणि वाईट ह्या दोन्ही गोष्ट चालूच असतात. त्याच्यामुळं एवढं जीवाला लावून नाही घ्यायचं आणि देवाला कधी दोष देत नाही बसायचं.
दाजीला काम आहे बरं का, पण ती कसं आहे, लांब आहे. पण त्याला कसं आहे, 8 दिवसांनी 15 दिवसांनी घरी यावं लागणार. असं काय नाही, बाहेर काम आहे ती. पण आता इथं कसं होतं, तुमची पूनमताई पोरी.
एक तर पूनम ताईचं काय म्हणतात का नाही,
हां.
त्याच्यामुळं आपल्याला काम कसं बघायचं की आपलं रोज जाऊन येऊन झालं पाहिजे असं काम बघायचे आपल्याला. ही काम म्हणजे 8 दिवस 15 दिवस तिकडं दाजी घरी येणार नाही परत, अशी गंमत आहे. त्याच्यामुळं दाजी काय दडा करणं जायचा. बरं असू दे, आता कसं आहे चालली तयारी बेताची. काय मेथीची भाजी नीट केली, त्याच्यात हिरवी मिरची, लसूण, डाळ, मटकीची डाळ, तयारी चाललेली आहे बेताची. आणि आज काय कसं आहे, आता रात्री मला भरपूर टाईम झाला, 11 वाजले मला घरी यायला. मग उशीर झाला उठायलाच.
आज पियाचा निरोप समारंभ आहे शाळेत. गेली पोरगी आज गाडीवर गेली, स्कूटीवर पहाटच साडीन फिडीन नेसून ये नाथ खुळा.
निरोप समारंभ.
मग आता आहे ना त्यांना
फेब्रुवारी मार्च पुढच्या महिन्यात तर परीक्षा आहेत त्यांच्या. आता फेब्रुवारी महिना चालू आहे ना,
हा बोर्डाचं परीक्षा.
बोर्डाची परीक्षा. म्हणलं चांगला अभ्यास करा.
आता लिखाण संपलं, आता पाठांतर सुरू झालं. लिखने वाले लिखिया नसीबा दर्द शाही नाल मेरा,
गहू आणावं लागतं ना आपल्याला, गहू आणावं लागतं जाऊन. टाकळीला ते फोन करतो दुकानदाराला, आपलं
तेरा रस्ता क्या
10-20 किलो गहू आणावं लागते.
तेरी मंजिल क्या, एक बार रबा मैनू दस दे जग बेगाना हो या ना पीर पराये.
हे तर माझं सारखं खाल्ल्यावर होतं रे जखम.
वांग बटाटा खाऊन खाऊन आपण लोक पागल झालो, पागल.
हे ना जखम सारखी खाजती माझी, हे असं सारखं मला हे खाजवावं लागतं, खाजवत
आज काय वांग्याचा बेत करू काय?
कर.
वांगा मेथीची भाजी, वांगा मेथीची भाजी. मिरच्या आणा बरं फ्रीज मधल्या असून जा.
आहेत त्यात,
हा जावा आणा. अरे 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 करा करा. झणझणीत जरा भाजी करते.
आहेत आहेत ताज्या मिरची आहे तिथं,
नरुळ्या सुरुळ्या काढल्यात मी इथं.
संपून टाकायच्या ते मिरच्या.
ते काय मग नरुळ्या काढल्यात ना. आता हे ताजा माल.
असला का मोठाची मोठा डबाळाची डबाळ आणलाय हा?
आणल्यात मिरच्या आता.
वडापावर आ वडापाववर आ अख्खीच वडून खाईन मी. लई झालं वडापाव केलेलं बापू. हो.
बस तेवढा टाकायचं.
बस का? तिखट करू का लय? म्हणजे तुम्ही खायचा नाही, मला खायला होईल.
तुझ्या मनाने.
<laughs> तुम्ही नाही खाल्ल्यावर अख्ख्याची मालकीन मी होईन ना. चला, भाजीची तयारी चालली भाऊ बहिणीनो. भाकरी नाही केली अजून, काय नाही. आणि किती भाजी व्हायची एवढी एवढी, ही एवढी एवढी फाटाला ना पोटाला.
काय होईन ती होईन.
हा.
दुसरं कालवण करावं लागणार होतं.
काल मी सुकट आणायला लावली होती. दादाचे वडील गेलते श्रीगोंद्याला, मग दोन भाजीच्या पेंड्या आणायला लावल्या, कोथमीर आणि सुकाट खायला.
ते तिथं फ्रीजवर ते रेकवर ठेवले तीच का इकडं मांडण्यात ठेवले तीच आहे का पुडी?
हा हा, सुकटाचे.
मी म्हणलं काय आहे गड्या त्याच्यात, ते लांबूनच वास.
बरं त्या ह्याने नाही नेलं मांजराने.
हा, पुडी पळून.
पोडी पळवून.
चंगळ झाली असेल राव मग.
<laughs> लय महाग झालंय ती बी. संगळ झाली असती, मी तानू तानू मांजर मारला असतं, पण सुकाटच पाडली असती.
हम्म. <laughs>
सुकट बोंबील संपलं ना. आज काय आहे का?
आज नाही काय
कॅलेंडर बघून खावं लागतं. लय अवघडची गोष्ट आहे. आणि नेमकं मी जी काय ज्या दिवशी काय करल त्या दिवशी काय नाही काय येतच असत.
ही भाजी धुऊ काही.
हा, धुवा, धुवून आणा, बघू द्या इकडे ते. चला भाऊ बहिणीनो, करते आता मस्तपैकी अशी भाजी, मेथाची भाजी. मेथी तुमच्या दाजींलाच लावली धुयाला. आता मी काय करते, जाते बारीक करते मिक्सर मध्ये. मिक्सरचं भांड आहे का ह्यात?
असं आहे.
जग बेगाना हो या ना पीर पराए समदे, ना रात हूँ मैं ना दिन हूँ मैं, जो टूट रहा वो दिल हूँ मैं, ना रात हूँ मैं ना दिन हूँ मैं, जो टूट रहा वो दिल हूँ मैं, नूर तेरा मुझ में भी है, मेरा हाल जुदा क्यों सबसे, जग बेगाना हो या ना पीर पराए समदे.
मेथीची भाजी एकदम मस्त अशी कुणा कुणाला आवडती भाऊ बहिणीनो खायला, एक नंबर अशी झणझणीत आणि चणचणीत. तुमची पूनमताई आता करणार आहे मेथाची भाजी. मेथा मेथा भाजी भाजी. मटकीची डाळ ही टाकून करायची मस्तपैकी मेथीची भाजी, एकदम छान अशी. फिरायला सकट मला चक्कर येते, म्हणजे काय जोक आहे. येताना ती डाळ बी घेऊन यावं. उलताना घेऊन आले, थांबा. भाजी.
आमच्या इकडं पाताळ पण करतात ही भाजी भाऊ बहिणींना, मेथीची भाजी. मटकीची डाळ. हा. धुवून आणली तुमच्या दाजीने धुतली बाहेर.
चला मग भावा बहिणीनं, करते स्वयंपाक. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या इडेवामध्ये. बाय बाय सगळ्यांना.